उद्या आहे माघी गणेश जयंती, तर आपल्याला कापूरसोबत जाळायची आहे ही एक वस्तू. कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होईल आणि आपल्या सर्व अडकलेले कामे पूर्ण होतील. तर उद्या गणेश जयंती आहे आणि उद्या मंगळवार आणि उद्या योग जुळून आलेला आहे. तर आपल्याला उद्या गणेशाची विधिवत पूजा करायची आहे. दुधाने पंचामृताने अभिषेक करायचा आहे. लाल फूल, दुर्वा, आवडीचा मोदकचा प्रसाद किंवा तुम्ही तिळाचे लाडू अर्पण करू शकता. तर आपल्याला काय करायचं आहे, सकाळी स्नान वगैरे केल्यानंतर, देवपूजा केल्यानंतर आपल्याला गणपती बाप्पासमोर बसून आपल्याला हातामध्ये पिवळी मोहरी, लवंग आणि कापूर घ्यायचा आहे. भीमसेन कापूर असेल तर अतिउत्तम. आणि ते घेतल्यानंतर आपल्याला अथर्वशीर्षाचे पठण करायचे आहे. अथर्वशीर्ष म्हणता येत नसेल तर ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप करून आपल्याला एक पंती घ्यायची आहे. पंतीमध्ये त्या वस्तू टाकून आपल्याला ते गणपती बाप्पांसमोर प्रज्वलित करायचे आहे. मनामध्ये आपल्या जे काही इच्छा आकांक्षा आहे, अडलेली कामं आहे, कठीणातील कठीण इच्छा पूर्ती.